ओके. बोलू का? ओके. अनुभव अगदी वेगळा आणि खूप सुंदर होता, अनपेक्षित होता.
हां. हं, हं.
जेव्हा तुम्ही अलगदपणे तेव्हा माझे पाय जेव्हा जमिनीवर टेकले, तेव्हा ते इतके गोरेपान माझे पाय होते आणि नाजूक पाय होते.
हां. हां. हं.
पायामध्ये सुंदर मोरपीस लागलेली चप्पल होती.
छान, छान.
जुन्या जुन्या काळातली होती, अत्यंत जुन्या काळातली होती.
हां.
आणि मी जेव्हा माझ्या अर्ध्या कपड्यांवर लक्ष दिलं, तेव्हा कळलं की तो खूप श्रीमंत दर्जाचा घागरा होता मोठा जसा.
मला माहितीच होतं की हेच असणार आहे म्हणून तुमचं.
<chuckles> आणि मग पूर्ण मी माझ्यावर जेव्हा पूर्ण लक्ष दिलं टॉप टू टोज, तेव्हा लक्षात आलं की मी एक अत्यंत देखणी सुंदर अशी अ, अ, पुरातन काळातली जशा राजकुमारी कपडे घालतात, त्या वेशभूषेत होते मी आणि सगळ्या माझ्या रंगांचा कलर सगळा मोरपंखी होता.
100%. हं. हं, हं. छान.
मग मला तुम्ही पहिलं पाऊल तुमच्या घराच्या इकडे जा म्हटलात, तेव्हा मला समोर एक मोठा दगडी राजवाडा दिसला, ज्याच्या दारात मी उभी होते.
राज मला वाटलंच. वाटलंच मला.
दगडी राजवाड्याच्या दारात उभी होते आणि तुम्ही जेव्हा आतमध्ये या म्हटला, मी पहिलं पाऊल टाकलं, तेव्हा आतमध्ये सुंदर गालिचा असलेला अप्रतिम मोठं भव्य दालन होतं आणि मोठं घर होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. छान.
जेव्हा तुम्ही म्हणालात, की तुमच्या आजूबाजूला कोण बसलंय ते बघा, तेव्हा मला आई दिसली प्रथम आणि ती अत्यंत सुंदर आणि एक म्हणतात ना डोक्यावर पदर असलेली गुजराती पद्धतीने.
हं. हं. हं, हं.
म्हणजे राणी जशी असते तशी आहे ती.
ओके.
आणि वडील मला प्रचंड मोठ्या मिशा असलेले, राजघराण्यातले जसे कपडे घालतात राजे लोकं, फेटा वगैरे घातलेले तसे होते.
ओके. ओके.
आणि माझा मुलगा होता छोटा, त्याचं नाव प्रताप होतं.
हं. हं.
वडिलांचं नाव रामसिंह होतं, आईचं नाव सीता होतं, बहिणीचं नाव गोदावरी आहे आणि माझं नाव नंदिनी आहे.
हं. वॉव! ओके. किती Very good.
माझ्या नवऱ्याचं नाव विक्रांत आहे.
Very good. खूप छान.
आणि मी 1508 मध्ये गेले होते. माझ्या गावाचं नाव मथुरा आहे.
वॉव! वॉव! किती छान, किती छान. Very good, very good.
आणि हे सगळे माझा नवरा जो आहे तो मला ह्या जगात कोण आहे ते माहिती कळलंय.
हं. हां, कळतच ना.
<chuckles>
ते डोळे बघितल्यानंतर असं पटकन लक्षात येतं, की अरे, असं सेम डोळे तर माझ्या मित्राचे असू शकतात. कोणाचे मी एक्झाम.
सेम डोळे आणि मला पूर्ण ती व्यक्ती दिसली, जी आता लाईव्ह आहे, पुणे शहरामध्ये आहे.
हं, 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 हं.
आता ते कसं सांगू ते कळेना. मी त्या व्यक्तीशी फारशी कनेक्टेड नाहीये, पण आम्ही एकमेकांना ओळखतो.
आलंय लक्षात ते. ओळखतो. अरे, पक्क्यात बोलतोय बरं. अनुभव आहे तेवढ्या वर्षाचे.
आणि ही व्यक्ती म्हणजे पुण्यातली अत्यंत गर्भश्रीमंत सर्व्हिस स्टेशनचे मालक आहेत.
अरे बाप!
सुंदर असं सुंदरसं कुटुंब आहे आणि 4 ते 5-6 वर्षाचा माझा मुलगा असेल, त्याचं नाव प्रताप आहे.
हं. हं, हं.
बहिणीचं नाव गोदावरी, जी साधारण एक 10-12 वर्षाची असेल.
Okay.
वडील साधारण एक 72-75 वर्षाचे असेल. आई एक 60ची असेल आणि माझं वय तेव्हा अंदाजे विचाराल तर एक 28-29च्या आसपासची मी असेल.
Okay. Very good, very good, very good. मग ते
आणि जेव्हा तुम्ही विचारलं की तुमचा आनंदाचा क्षण कोणता?
हं.
तर माझा विवाह जो पुण्यातला आता व्यक्ती आहे त्याच्याशी.
ओके. हं, हं.
तो माझा आनंदाचा क्षण आहे आणि आजूबाजूला खूप गर्दी आहे. जसं महालात लग्न होतं तसे लोकं सजलेले आहेत, धजलेले आहेत.
हं. हं.
पुरातन संगीत वाजतंय आणि त्याचा माझा विवाह चालू आहे आणि माझे फेरे चालू आहेत त्याच्यामध्ये.
Very good, very good.
आणि जेव्हा माझा तुम्ही मृत्यू विचारला, तर दुःखदायक घटना माझे वडील गेले.
दुःखदायक घटना काय होती त्या आयुष्यातील? Okay, very good. ते पूर्ण पूर्ण बघितलंय ते घटना वडील पूर्ण पूर्ण फील होते ते दुःख पण फील झालेलं असेल ते तुम्हाला.
ओके. पूर्ण, पूर्ण पाहिली. पूर्ण पाहिली. मी रडले, म्हणजे मी रडलेच.
हां.
मी प्रचंड रडले मी. म्हणजे मला कळलं नाही की मी हात पण माझा उचलता येत नव्हता मला. रुमाल माझा ओला झाला.
असं असतं ते.
मी परस्पर लक्ष नाही दिलं त्याच्याकडे आणि ती दुःखद, प्रचंड दुःखद घटना होती.
हां. रड. हां.
आणि जेव्हा तुम्ही सांगितलं ना, की स्वतःला बघा कोण-कोण आजूबाजूला आहेत, तर सगळी माझी आई जशी नटलेली नव्हती जेव्हा वडील गेले तर आहे त्या वातावरणात आम्ही सगळे बसलेलो आहोत, खूप गर्दी आहे.
हं. हां, हां, हां. Very good.
आणि माझा शेवट जर म्हणाल तर माझी गर्दन उडवली कोणीतरी.
वर्तमान आयुष्यात गर्दन रिलेटेड काही तुम्हाला त्रास होतोय?
हो.
आहे ना? असायलाच नाही, नाही, वर्तमान आयुष्यामध्ये मानीचा काहीतरी त्रास असेल तुम्हाला.
माझी गर्दन उडवली. हो. आणि हो, हो. हो, हो. आहे मला आहे.
असायलाच पाहिजे.
माझी गर्दन उडवली आणि मी माझा मृत्यू डोळ्यांनी बघितला.
हां.
म्हणजे आणि जेव्हा तुम्ही म्हणालात, की तुम्हाला न्यायला कोण आलं?
हं.
तर एक अत्यंत छान खांद्यापेक्षा जास्त पांढरे शुभ्र केस असलेले, पांढरे शुभ्र कपडे घातलेले, सुंदर चेहऱ्याचे चारित्र्यवान व्यक्ती, जी 70-80 वर्षापेक्षा वयस्कर असेल, त्यांनी मला उजवा हात दिला आणि मी त्यांच्या पाठोपाठ चालायला लागले आणि मी त्यांना विचारलं, की तुम्ही माझं जन्माचं मृत्यूचं कारण तर मला नाही माहिती, पण माझं जन्माचं पुढील जन्माचं ध्येय काय आहे?
परफेक्ट.
तर त्यांनी सांगितलं, की तू एखादी गोष्ट रागामध्ये आता ज्या दुःखात माझं मरण झालेलं आहे, ते काहीतरी मनात असावं माझ्या पुढच्या जन्मीला. तर माझा जन्म हा समाज कल्याणासाठी आहे.
हं. 100%.
आणि मी जे बोलणार ते खरं होतं. हा त्यांनी मला सांगितलं, की "तू जे रागाच्या भरात बोलशील ते खरं होईल." कदाचित तो रागा असेल जो मृत्यूसमयी माझ्या मनात राहिला असेल.
तर
आणि मी चालताना मी ते मृत्यूंना प्रचंड मोठी धडाडीचा स्वभाव आणि संपत्ती.
हं. तुम्ही बाय डिफॉल्टच तुमच्याकडे अबंडन्स आहे. बाय डिफॉल्ट काही जन्मात, आणि ते अबंडन्स तुम्हाला खूप लाभलेली आहे तुम्हाला.
सुरुवातीपासूनच आहे. सुरुवातीपासूनच आहे.
मला ते पहिल्याच दिवशी कळालं, ज्या दिवशी तुम्ही थेरॉटिकल सेशनला होता ना, त्याच दिवशी मला कळालेलं होतं. पण जास्त तुम्हाला सांगता येत नाही, माहीत असतं पण कळतं मला ते, पण ठीक आहे, हरकत नाही.
हं.
पण आता त्याचा प्रत्यक्ष ज्यावेळेस अनुभव येतो ना त्यावेळेस ते कळतं.
<chuckles> सिरियसली आणि मला आश्चर्य.
छान. हा जो अनुभव आहे मी YouTubeवरती टाकणार आहे, काही प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला?
हां, नाही काही हरकत नाही.
ठीक आहे, हरकत नाही. Thank you so much पूजाताई.
Yes. Okay.